राजुरा येथील राज्य सीमेलगत असलेल्या गोठा गावातील लक्ष्मीबाई नारायण मादाशी या 75 वर्षीय म्हातारीच्या घराला पहाटे 3 वाजताच्या सुमारास अचानक आग लागली. यात घर जळून खाक झाले. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे म्हातारी उघड्यावर आली असून शासनाने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. राज्यसीमेलगत लगतच्या कोस्टाळा ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या गोठा या गावात लक्ष्मीबाई नारायण मादाशी ही महिला एकटीच झोपडीत राहते. शेतीच्या ठेक्यातून उदरनिर्वाह करते. काल अचानक पहाटे 3 वाजताच्या सुमारास घराला आग लागली. रात्रीची वेळ असल्याने गावकऱ्यांना आगीची माहिती उशिरा मिळाली. तोपर्यंत घर जळून खाक झाले. या आगीतून 75 वर्षीय म्हातारीला गावकऱ्यांनी बाहेर काढले. या आगीत संसार उपयोगी साहित्य, रोख रक्कम, सोन्याचे दागिने जळल्याने लाखाचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे म्हातारी उघड्यावर आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. शासनाने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.